श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट निवासी स्वामी महाराजांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. माझ्या प्रिय भक्तांनो, आज मी तुम्हाला आशा दाखवायला नाही आलो, आज मी तुम्हाला सत्य दाखवायला आलो आहे. कारण 25 डिसेंबर हा कुंभ राशीसाठी छान किंवा वाईट असा ठरवता येणारा दिवस नाही. हा दिवस आहे आतून बदल सुरू होण्याचा. आजचा दिवस जोरात काही घडवणार नाही, पण आज मनात जे हलतंय ते पुढचे अनेक महिने थांबणार नाही. म्हणून हा व्हिडिओ मन लावून ऐका. हा व्हिडिओ मनासाठी आहे, फक्त कानांसाठी नाही. फक्त माहिती नाही, अर्थ तुम्हाला कळेल. 25 डिसेंबरचं पंचांग कुंभ राशीसाठी एक गोष्ट स्पष्ट सांगतं. आज कर्म जागं होतंय. आज चंद्राची चाल आणि शनीचा प्रभाव कुंभ राशीला स्वतःच्या आयुष्याकडे आरशात पाहायला भाग पाडतो. आज तुम्हाला असं वाटू शकतं की मी खूप दिलं पण मिळालं कमी, मी शांत राहिलो पण मला गृहीत धरलं, मी प्रामाणिक राहिलो पण फायदा इतरांनी घेतला. हे विचार आजच का येतात? कारण आज कर्माचं वजन मनावर जाणवतंय. कुंभ राशींच्या लोकांनो, आजचा दिवस तुम्हाला एक गोष्ट स्पष्टपणे दाखवतो. तुम्ही सध्या ज्या मार्गावर आहात तो मार्ग तुमचा आहे, पण तो शेवटचा नाही. आज आतून एक अस्वस्थता येते, ती भीती नाही, ती नकारात्मकता नाही, ती आहे जुना टप्पा संपत असल्याची जाणीव. आज मन सतत काहीतरी बदल मागतंय, पण बदल कसा हे अजून स्पष्ट नाही. आणि हेच या दिवसाचं सगळ्यात मोठं गूढ आहे. आज कुंभ राशीच्या लोकांचं मन बाहेर शांत दिसेल, पण आत गोंधळ असेल. आज तुम्ही लोकांमध्ये असाल तरी आतून एकटे वाटाल, कारण आज तुमचं मन इतरांशी नाही तर स्वतःशी संवाद साधत आहे. आज मन एक प्रश्न विचारतंय, मी जे करतोय ते खरंच माझ्यासाठी आहे का? हा प्रश्न आज आला याचा अर्थ असा की तुम्ही आता पुढच्या पातळीला जायला तयार आहात. आज करिअरच्या बाबतीत कोणताही मोठा धक्का किंवा मोठी संधी दिसणार नाही, पण आज एक गोष्ट नक्की होईल, तुमचं मन सध्याच्या कामावर पूर्वीसारखं समाधानी राहणार नाही. आज काम करताना एक वाक्य मनात येईल, हे सगळं मी किती दिवस करणार? हे वाक्य धोक्याचं नाही, हे वाक्य जागृतीचं आहे. आज शनी कुंभ राशीला स्थिरतेत अडकू देत नाही. आजपासून हळूहळू नवीन विचार, नवीन कल्पना, नवीन दिशेचे संकेत मनात येऊ लागतील. आज पैशांबाबत कुंभ राशीने नसीब पाहू नये तर नियंत्रण पाहावं. आज पैसा हा विषय तणावाचा नाही, पण वास्तवाचा आहे. आज तुम्हाला जाणवेल, मी कमावतो पण साठवत नाही, किंवा पैसा येतो पण टिकत नाही. आज ही जाणीव होणं हेच बदलाचं पहिलं पाऊल आहे. आज मोठा फायदा नाही, पण आज चुकीची सवय ओळखली तर पुढे मोठा तोटा टळेल.
आज नात्यामध्ये गोड शब्द नाही, तर खरे भाव समोर येतात. आज कुणी जास्त बोलणार नाही, पण त्याच्या मनात जे आहे ते जाणवेल. आज तुम्हाला कळेल कोण तुमच्या सोबत आहे आणि कोण फक्त सोबत असल्यासारखं आहे. हा दिवस नातं तोडायला नाही, पण भ्रम तोडायला आहे. आज शरीर फार त्रास देणार नाही, पण ऊर्जा कमी वाटू शकते, कारण आज मन खूप काही प्रक्रिया करत आहे. आज स्वतःला थोडं सैल सोडा. आज जबरदस्ती कोणत्याही गोष्टीत उत्साह दाखवू नका. माझ्या कुंभ राशीच्या भक्तांनो, स्वामी समर्थ सांगतात, जेव्हा आयुष्य शांतपणे प्रश्न विचारायला लागतं तेव्हा समजा देव उत्तर तयार करत आहे. आज कोणताही मोठा उपाय नको, आज फक्त स्वामी समर्थाच्या फोटोसमोर शांत उभं राहा. काही मागू नका, काही प्रश्न नको, फक्त म्हणा, मला योग्य दिशा दाखवा. उत्तर आज नाही, पण लवकर मिळेल. जय जय स्वामी समर्थ.